हा चांगल्या बोले कू हा अन खातो का मळ्यातला गु हा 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 थू.
तर मित्रांनो, कसा वाटला मी कवठ्या महाकाळचा काढलेला आवाज? तर मी काही कलाकारांचा आवाज काढणार आहे. मिथून, अजय देवगण अशा वेगवेगळ्या कलाकारांचा मी आवाज काढणार आहे. तर त्यांच्या आवाजामध्ये चांगल्या बोले कू आणि खातो का मळ्यातला गु हा म्हणजे मॅच मनचा डायलॉग आहे माझ्या चांगल्याचा, मी त्याच्या पुढचं जोडलेलं आहे. चांगल्या बोले कू हा चांगल्याचा आहे डायलॉग आणि त्याच्या पुढचा जो डायलॉग आहे तो मी जोडलेला आहे, खातो का मळ्यातला गु, त्याला सूट व्हायला. तर मित्रांनो, काय कलाकार बघा त्यांच्या स्टाईलमध्ये, असं त्यांच्या स्टाईलमध्ये बोलले तर कसं बोलते. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच हसतान अशी माझी गॅरंटी. तर आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर मग चालू करूया. तर मित्रांनो, पहिला आवाज काढू आपण अजय देवगणचा. तर अजय देवगण बघा त्याच्या स्टाईलमध्ये चांगल्या बोली कोण खातो का मळ्यातलं गु कसा बोलतोय बघा.
चांगल्या बोले खूप आणि खातो का मळ्यातला गु, खातो का मळ्यातला गु, नाही नाही.
तर मित्रांनो, कसा वाटला अजय देवगणचा मी काढलेला आवाज? तर नक्कीच हसला असताना तुम्ही. तर मित्रांनो, अजय देवगण नंतर बच्चनचा आवाज काढतो, अमिताभ बच्चनचा. तर मित्रांनो, अमिताभ बच्चन बघा त्याच्या स्टाईलमध्ये चांगल्या बोले कू आणि खातो का मळ्यातला गु, बघा त्याच्या स्टाईलमध्ये कसं बोलतोय तो.
जो मर्द होता है उसे दर्द नहीं होता. चांगलं बोले कू आणि खातो का मळ्यातला गु, आई खातो का.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला बच्चनचा आवाज? तर आता अमिताभ बच्चन नंतर ह्याचा काढतो अमरीश पुरीचा. तर बघा अमरीश पुरी त्याच्या स्टाईलमध्ये कसं म्हणतोय बघा.
ओए बाई, ओए बाई लाले, ओए बाई, चांगल्या बोले कू आणि खातो का मळ्यातला गु, ओए बाई लाले, खातो का.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अमरीश पुरीचा आवाज? तर हे पण नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, अमरीश पुरीनंतर आता काढतो मिथूनचा आवाज. तर बघा तो त्याच्या स्टाईलमध्ये कसं बोलतोय बघा.
नाही, चांगला बोले कू अन खातो का मळ्यातला गु, नाही, क्या कोई शक,
तर मित्रांनो, मिथूनचा आवाज तुम्हाला कसा वाटला हे पण नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चांगल्या पोले कू आणि खातो का माळ्यातला गो कसं वाटलं तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. तर मग मित्रांनो, भेटूया आपण पुढल्या व्हिडिओत.